दीपक तोरगे यांना विनंती करतो की आपण पांडुशेठ करंबेकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे आणि पांडुशेठ यांना विनंती करतो की आमचा छोटेखानी सन्मान स्वीकारायचा आहे. धन्यवाद.
कैलासवासी सुहास लोहगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi आयोजित भव्य जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा. कॉमेंट्री बॉक्स मधून मी निखिल भरतू तुम्हा सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. सामना आपण पाहत आहे सोळजाई विरुद्ध म्हणजेच दुसऱ्या बाजूने आपल्याला संघ पाहायला मिळतोय तो म्हणजेच जाकादेवी खावडी. हे दोन संघ एकमेकांसोबत भिडताना पाहायला मिळतील. मालवणी केंद्रातून सगळ्यांचं स्वागत असा. सगळ्यांका विनंती असताना मालवणी भाषा अशी असा जी तुम्ही जशी वळयतला तशी वळतली, एका कानान ऐकायची आणि दुसऱ्या कानान सोडून द्यायची. पहिली चढाई आणि त्यानंतर पहिले चढाई एमटी झाल्यावर पहिलोच गुण, पहिलोच टॅकल पॉईंट गावलो तो म्हणजेच खावडी संघाक पहिले गुणाची कमाई झाली. गुण गुणसंख्येचा खाता खोलला गेला, श्री गणेशा झालो गुणसंख्येचो. आणि त्यानंतर प्रत्युत्तर दाखल रेडर गावता रेड मोर्चा. बघूच लागतला काय घडतला या रेड वरती. सहा चो डिफेन्स, दोन दोनचे तीन चैन मैदानात असत. त्यानंतर रेडर माघारी परतलो, एमटी रेडची झालेली सांगता एक झिरो असो गुणफलक मैदानावरती बघू गावलो. आणि त्यानंतर जर्सी नंबर एक चो चढाईपट्टू सोळजाई संघाचो मैदानावरती भोगावता. सातचो डिफेन्स, सात बनाम एक चो सामनो मैदानावरती. बघूच लागतला काय घडतला या रेडवर. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता रेडरच्या माध्यमातून, डिफेन्स मध्ये हालचाल. आणि त्यानंतर पुन्हा एकदा निर्धारित तीस सेकंदांचा अवधी समाप्तीच्या दिशेने जाता जाता टो टच करण्याचा प्रयत्न लेफ्ट कॉर्नर वरती झालो, प्रयत्न मात्र प्रयत्न जरवलो, रेडर माघारी परतलो, एमटी रेडची सांगत. आणि त्यानंतर do or die red, पहिली रेड झाली पोलांडी, दुसरी झाली कुवांडी आणि तिसरी do or die raid, third raid वड्याची red, पंढरपूरची रेड का मालवणीत म्हटलं जाता टो टच केले प्रयत्न भोगावलो, धावू किलो जाता टो टचो. जर्सी नंबर सात चो चढाईपट्टू टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न मिडनाईट जवळ आणि पुन्हा एकदा एका गुणाचा इशारो, do or die raid successful, do or die raid भोगावली मैदानावर दोन झिरो असो गुणफलक.
हॅलो हॅलो आमच्या मंडळाचे हॅलो आमच्या मंडळाचे हितचिंतक श्री अण्णासाहेब मोहिते यांचे इथे आगमन झालंय. मी अण्णासाहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचे. अण्णासाहेब मोहिते त्यांच्यासोबत संजयजी जडियार यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचे.
पुन्हा एकदा टॅकल पॉईंट भोगावलो, तिसरो दुसरो सक्सेसफुल टॅकल, एक रेडिंग पॉईंट तर दुसरो दोन टॅकल पॉईंट भोगावले, तीन झिरो असो गुणफलक मैदानावरती. जर्सी नंबर नऊ चो चढाईपट्टू आपल्या एक भोगावता रेड बोर्ड रेड मोर्चावरती. चारचो डिफेन्स आता कबड्डीच्या पटलावरती सगळ्यात कठीण डिफेन्स जे का म्हटलं जातं तो चारचो डिफेन्स. बघूच लागतला काय घडतल्या रेडवर. निर्धारित तीस सेकंदांचो अवधी यो समाप्तीच्या दिशेने रेडराक माघारी परतण्याचो इरादो रोखलो, रेडर माघारी परतलो, एमटी रेडची झाली सांगत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू रेडर असतो रेड मोर्चा. बघूच लागतला काय घडतल्या रेडवरती. अजून देखील पहिल्या गुणाच्या प्रतीक्षेत असा देवरुख संघ, सोळजाई देवरुख संघ अजून देखील पहिल्या गुणाच्या प्रतीक्षेत. बघूच लागतला आता मात्र रनिंग हँड टच मालवणी जे का म्हटला जाता डावली मारणार, तो डावली मारून पॉईंट घेतलो जाता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर दोन चो चढाईपट्टू याच्याकडसून देखील डावली मारण्याचा प्रयत्न झालेलो, प्रयत्न मात्र प्रयत्न झरवलो.
आणि त्यानंतर गुणसंख्या भोगावली एक तीन असो गुणफलक, दोन गुणांची आघाडी असा. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता, पाच डिफेन्स मैदानावर. आणि पुन्हा एकदा माघारी परतण्याचो इरादो देखील. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजता माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झाली सांगत. आणि त्यानंतर जर्सी नंबर तीन चो चढाईपटू पुन्हा एकदा मागची सक्सेसफुल रेड भोगावली आणि या रेडवरती कोणती कमाल करण्याचा प्रयत्न रवतलो ह्या मात्र बघूचा लागतला. डबल टाय होल्ड आणि आता मात्र बघूचा लागतला थोडीशी चूक डिफेन्सच्या माध्यमातून दोन गुण जाता जाता दुसऱ्या खेळाडू देखील टच केला गेला आणि गुणसंख्या आता मात्र बरोबरीत तीन विरुद्ध तीन. थर्ड रेड हुटर वाजलो जाता, खत्र्याची घंटी वाजली जाता. पुन्हा एकदा बाबा गेलो पंढरपुरा, गेलो तरी वडे नाही गेलो तरी वडे, वड्याची रेड पंढरपूरची रेड डुबकी भोगावली मात्र टॅकल झालो सक्सेसफुल, पॉवरफुल टॅकल मैदानावरती भोगावलो. गुणसंख्या पुन्हा एकदा चार विरुद्ध तीन. आता मात्र एका गुणाची आघाडी सोळजाई देवरूख संघाची मैदानावर भोगावली. चार विरुद्ध तीन असो गुणफलक मैदानावरती. तीन खेळाडू बाकी असत. सुपर टॅकल तर ऑन असतो. जर्सी नंबर अकरा चो चढाईपटू रेडर भोगावता, रेड बोर चार. काय करतल्या रेड वरती वॉक लाईन पार केली जाता, रेडला व्हॅल्यूड बनवलं जाता. त्यानंतर माघारी परतण्याचो इरादो, माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झाली सांगत आणि प्रत्युत्तर दाखल जर्सी नंबर सात आपले गोगावता रेडर रेड मोर चार. एका चैन मध्ये जर्सी नंबर अकरा आणि तीन, त्यानंतर दुसऱ्या चैन मध्ये जर्सी नंबर सात आणि एक खेळाडू, त्यानंतर जर्सी नंबर तीन चो खेळाडू एका बाजून तर दुसऱ्या कॉर्नर वरती जर्सी नंबर एक आणि पाच भोगावले सोळजाई संघाच्या मैदानामध्ये. आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. तीन खेळाडू बाकी असत. तर सुपर टॅकल ऑन असा चार विरुद्ध तीन असो गुणफलक मैदानावरती भोगावलो. बघूचा लागतला काय घडतला या रेड वरती. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जातात, तीनच खेळाडू मात्र असत. जर रेडर टॅकल केला गेला तर एकापेक्षा दोन गुण गावतले. पुन्हा एकदा शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजता, डबल टाय होल्ड करण्याचा प्रयत्न, बघूचा लागतला टॅकल झालो सक्सेसफुल. सुपर से भी ऊपर सुपर टॅकल, सुपर टॅकल भोगावलो मैदानावर. गुणसंख्या पाच विरुद्ध चार. आता मात्र पुन्हा एकदा एका गुणाची आघाडी खावडी संघाच्या मैदानावर भोगावली. आणि त्यानंतर जर्सी नंबर सात चढाईपटू पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल रेड मोर चार, दोन दोनचे तीन चेन. आता मात्र सहा खेळाडूंचो डिफेन्स मैदानावरती. पुन्हा एकदा थोडीशी डिफेन्स मध्ये पहिल्यांदा हालचाल केली गेली, त्यानंतर रेडला व्हॅल्यूड बनवला गेला. बिल्ड जवळ टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न, माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झाली सांगता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर तीन, दोन सक्सेसफुल रेड ह्याच्या माध्यमातून भोगावले. आता मात्र कोणती कमाल करण्याचा प्रयत्न असतो ह्या मात्र बघूचा लागतला. चारचो डिफेन्स खावडी संघाच्या मैदानात बघूचा लागतला काय घडतला रेड वरती. कबड्डीच्या पटलावरती सगळ्यात कठीण डिफेन्स एका म्हटलो जाता तो चारचो डिफेन्स, पॉईंट घेण्यासाठी कठीण डिफेन्स एका म्हटलो जाता. आणि पुन्हा एकदा माघारी परतलो रेडर, एमटी रेडची सांगता. आणि त्यानंतर गुणसंख्या पुन्हा एकदा जैसे ते म्हणजे चार विरुद्ध पाच. थर्ड रेड पुन्हा एकदा हुटर वाजतोय, खतऱ्याची घंटी वाजली जाते रेडरसाठी. पॉईंट घेणं अनिवार्य, पॉईंट घेऊचो लागतो रेडराक, नाही तर बेंचवरती जावचा लागतला.
थोडीशी हँड टच करण्याचा प्रयत्न, डिफेन्स मध्ये हालचाल देखील केली जाता मैदानावरती रेडरच्या माध्यमातून. रिस्क घेऊची लागतली रेडर, थोडस संयम दाखवचो लागतलो. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर हैसर वाजता, रिस्क घेऊची असा रेडर सक्सेसफुल टॅकल मैदानावरती भोगावलो. अजून एक गुण आणि गुणसंख्या बरोबरी पाच विरुद्ध पाच बरोबरीत चाललेलो सामनो. पहिल्या हाफचो खेळ प्रगतीपथार, काही मिनिटांचो खेळ झालो समाप्त. काही मिनिटांचो खेळ असतो बाकी या पहिल्या हाफ मधलो. आणि त्यानंतर जर्सी नंबर तीन सो चढाईपट्टू रेडर रेड मोर्चार. बघूचा लागतला काय करतला रेड वरती. सुपर टॅकल ऑन असा, जर या रेडरला टॅकल केला गेला तर एकापेक्षा दोन गुण गावतले. थोडीशी झालेली चूक, पाच गुणांची कमाई, थ्री प्लस टू, तीन खेळाडूंका बाद केला गेला या रेडरच्या माध्यमातून आणि गुणसंख्या बहु गावली ती म्हणजे आठ. अकरा दहा विरुद्ध पाच असो गुणफलक मैदानावरती. ऑल आउट झालेलो संघ ऑल इन झालो आणि त्यानंतर जर्सी नंबर एक चो चढाईपट्टू रेडर रेड मोर्चार. पाच गुणांची आघाडी घेतली गेली ती म्हणजेच सोळजाई संघाकडून. समोरसून ब्लॉक केला गेला जर्सी नंबर तीन. रेडिंग मध्ये पण कमाल करता आणि डिफेन्स मध्ये देखील कमाल करता. अजून एका गुणांची कमाई ती म्हणजेच सोळजाई देवरुख संघाची. गुणसंख्या अकरा विरुद्ध पाच, पाच विरुद्ध अकरा असो गुणफलक. सहा खेळाडू असत मैदानावर. बघूचा लागताना काय घडतला या रेडवरती. जर्सी नंबर एक चो चढाईपट्टू डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल करता. बोनस तर ऑन असतो का बोनस घेण्याचा प्रयत्न, मात्र जाता जाता टोटल आणि त्यानंतर परस्यूट पाठलाग केलो गेलो रेडरच्या माध्यमातून. आणि पुन्हा एकदा वॉक लाईन पार करून रेडला व्हॅल्यूर बनवला. त्यानंतर डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून भोगावता. सातशे full on squad, full on defence मैदानावरती. हँड टच करण्याचा प्रयत्न, प्रेशर बनवलं जातं तो म्हणजे लेफ्ट कॉर्नर वरती जाता जाता किक करण्याचा प्रयत्न, राईट कव्हर वरती भोगावलो. प्रयत्न मात्र फसलो, प्रयत्न प्रयत्नच रवलो, माघारी परतलो रेडर आणि एम्प्टी रेडची झाली सांगता. जर्सी नंबर एक चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चार. बघूचा लागतला काय घडतला या रेड वरती. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल करण्याचा प्रयत्न ह्या कॉर्नर वरसून दुसऱ्या कॉर्नर वरती, लेफ्ट कॉर्नर वरसून राईट कॉर्नर वरसून टॅकल आणि त्यानंतर इलली ब्लॉक समोरसून बहु गावला तर म्हणजेच राईट कव्हर कडसून आणि सुरेख ब्लॉक जर्सी नंबर एक ची झालेली उचल बांगडी मैदानावर बहु गावली. सहा विरुद्ध अकरा असो गुणफलक मैदानावरती. टाइम बघूचा लागतला या पाच पॉईंटची आघाडी कशा प्रकारे मोडत काढली जाता खावडी संघाच्या माध्यमातून ह्या मात्र बघूचा लागतला. पुन्हा एकदा रेडर डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल करता. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजलो आणि पुन्हा एकदा हँड टच केलो गेलो, सुरेख हँड टच भोगावलो मैदानावर. पहिले आपचो खेळ झालो समाप्त. मैदान ठरलो चार गुणांची आघाडी असा सात विरुद्ध अकरा, अकरा विरुद्ध सात. कमबॅक कशा प्रकारे रवतलो ह्या मात्र बघूचा लागतला म्हणजे खावडी संघाकडसून. आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर तीन सुतारेपट्टू. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंचा मनपूर्वक स्वागत असा आमच्या मालवणी केंद्र असून पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा, जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू भोगावता रेड मोर्चावरती. डिफेन्स मध्ये हालचाल केली गेली आणि त्यानंतर निर्धारित तीस सेकंदांचा अवधी समाप्तीच्या दिशेने रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगता. गुणसंख्या जैसे ते सात विरुद्ध अकरा असो गुणफलक. जर्सी नंबर आठ आता मात्र रेड मोर्चावरती पाच डिफेन्स, दोन दोनशे दोन चैन मैदानावरती भोगावतात. एका चैन मध्ये जर्सी नंबर नऊ आणि अकरा, तर दुसऱ्या चैन मध्ये जर्सी नंबर दोन आणि पाच हे एका चैन मध्ये. पुन्हा एकदा हँड टच करण्याचा प्रयत्न तो म्हणजे जर्सी नंबर पाच वरती लेफ्ट कॉर्नर वर प्रयत्न मात्र प्रयत्नच रवलो आणि पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगता. Jersey number one one eleven Soljai Devrukh संघाचा चढाईपटू रेडर रेड मोर्चार hand touch running hand touch भोगावलो आणि पुन्हा एकदा एक गुण घेऊन रेडर का माघारी परतलो. मात्र मिड लाईन समोर टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो, एका गुणाचो इशारा इलो. बारा विरुद्ध सात असो गुणफलक मैदानावरती, पाच गुणांची आघाडी. जर्सी नंबर सात खावडी संघाचो चढाईपट्टू तो म्हणजेच सोळजाई संघाच्या मैदानामध्ये भोगावता. बघूचा लागतला काय घडतला या रेड वरती. डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न, दोन दोनचे तीन चार बोनस तर ऑन असतो का बोनस घेण्याचा प्रयत्न राहतो, मात्र डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता. बोनस अटेम्प्ट झालो, बोनस अटेम्प्ट बहु गावलो, मात्र टॅकल पॉइंट गावलो तो म्हणजेच देवरुख संघाक, सोळजाई देवरुख संघाक. गुणसंख्या पुन्हा एकदा आठ तेरा, तेरा आठ सोळजाई देवरुख. पुन्हा एकदा चढाईपट्टू जर्सी नंबर अकरा चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चा. आता मात्र बघूचा लागतला, बघूचा लागतला मैदानावरती. So elegant, so beautiful, looking like a wow. आणि रेडरला घातले डिफेंडर आणि खाव खाव टॅकल झालो सक्सेसफुल आणि गुणसंख्या बहु गावली नऊ विरुद्ध तेरा, तेरा विरुद्ध नऊ. सक्सेसफुल टॅकल बहु गावलो. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा जर्सी नंबर दोन चो चढाईपट्टू डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता, किक देखील केली जाता. किक जर्सी नंबर नऊ वरती किक करण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र प्रयत्न झवलो तो म्हणजे जर्सी नंबर दोन या चढाईपट्टू जो माघारी परतलो रेडर आणि गुणसंख्या बहु गावली नऊ विरुद्ध तेरा. गुणसंख्या जैसे ते. पुन्हा एकदा रेडर एक नंबरचो जर्सी परिधान केलेलो, वॉक लाईन पार करून माघारी परतलो. एमटी रेडची सांगता केली गेली. पुन्हा एकदा जर्सी नंबर आठ रेडर आहे रेड मोर्चावरती, बघावं लागेल काय घडेल या रेड वरती. पुन्हा एकदा जंप पाहायला मिळाली, जंप आणि त्यानंतर पंचांची दोन बोटही आकाशाच्या दिशेने, दोन गुणाची कमाई, दोन पॉइंट गावले ते म्हणजेच खावडी संघ. कमबॅक करण्याचा प्रयत्न खावडी संघाचो. अकरा तेरा, तेरा अकरा असं गुणफलक मैदानावरती.
पुन्हा एकदा समोरून डाव करण्याचा प्रयत्न फसलो. अजून एक थोडीशी चूक मैदानावरती. सोळजाई संघात अजून एक गुण गावलो. चौदा विरुद्ध अकरा. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा, जर्सी नंबर आठ चोचडेपट्टू रेडर असतो रेड मोर्चावरती. बघू लागताला काय घडतला या रेडवर, कशा प्रकारे खेळ केलो जातो रेडरच्या माध्यमातून. आता मात्र जर्सी नंबर एक आणि सात एका मध्ये, तर दुसऱ्या मध्ये जर्सी नंबर तीन आणि पाच भोगावले. चार खेळाडू बाकी असतात. आता मात्र जर्सी नंबर तीन चोचडेपट्टू सुरेख खेळ या जर्सी नंबर तीनच्या खेळाडूकडून भोग गावला. बघितला गेला तर पहिल्या मध्ये देखील सक्सेसफुल सक्सेसफुल रेडिंग किंवा प्रदर्शन भोगावलं. आता पण तशाच प्रकारची रेड, अजून एक पॉइंट जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू आणि गुणसंख्या पंधरा विरुद्ध अकरा असो गुणफलक मैदानावरती. जर्सी नंबर तीन पुन्हा एकदा रेड मोर्चा, पाच चो डिफेन्स. आता मात्र सोळजाई देवरूख संघाच्या मैदानात भोगावता. हँड टच करण्याचा प्रयत्न, डावली मारण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा माघारी परतण्याचो इरादो रेडरचो, माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झाली सांगत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू अकरा विरुद्ध पंधरा, चार गुणांची आघाडी असा सोळजाई देवरूख संघाची. जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू डबल ड्रायव्हर, फटक्यार बॉल आणि जाग्यार पलटी. जर्सी नंबर तीन ची झालेली उचल बांगडी. जर्सी नंबर तीन बेंच वरती पहिल्यांदा मैदानाच्या बाहेर. जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू, जर्सी नंबर नऊ चो चढाईपट्टू रेडर असलो रेड मोर्चा. पंधरा बारा, बारा पंधरा असो गुणफलक. थर्ड रेड, आता मात्र थोडीशी चूक डिफेन्सच्या माध्यमातून झाली. एंड लाईन क्रॉस केली गेली डिफेंडरच्या माध्यमातून. आणि पुन्हा एकदा शेवटच्या पाच मिनिटांचो इशारा. रेड मोर्चा तेरा विरुद्ध पंधरा, पंधरा विरुद्ध तेरा असो गुणफलक मैदानावरती. आता मात्र दोन गुणांची फक्त आघाडी असा. कशा प्रकारे खेळ करतो लागतो ह्या मात्र बघूच लागतला. खावडी संघात कमबॅक केलो जातं दुसऱ्या हाफमध्ये, कमबॅक करण्याचा प्रयत्न. तर दोन गुणांची आघाडीची पहिल्या मध्ये बघितलं गेलं पाच गुणांची आघाडी होती, आता मात्र दोन गुणांची आघाडी रवली. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर हैसर वाजता. रेडर माघारी परतलो, एमटी रेडची झाली सांगता. जर्सी नंबर आठ चो चढाईपट्टू प्रत्युत्तरा दाखल रेडर असा रेड मोर्चा. शेवटच्या चार मिनिटांचो इशारो पंचांच्या माध्यमातून इलो. गुणसंख्या तेरा पंधरा, पंधरा तेरा. सुपर टॅकल ऑन असा. जर रेडरला टॅकल केला गेला तर एकापेक्षा दोन गुण गावतले. जर्सी नंबर सात वरती हँड टच, खोलवर चढाई करून हँड टच भोगवलो आणि पुन्हा एकदा एका गुणाची झालेली कमाई. चौदा पंधरा, पंधरा चौदा असो गुणफलक.
जर्सी नंबर एक रेडर असा रेड बोर चार. काय घडताला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल, थोडस डिफेन्स हवी नजर दिखा बहु गावता तो म्हणजे मैदानावरती. समोरून block, successful powerful combination tackle मैदानावरती आणि गुणसंख्या पुन्हा एकदा भूगावली पंधरा पंधरा, स्कोर बरोबरीत. शेवटच्या काही मिनिटांचो खेळ यो बाकी असा, शेवटचो खेळाडू बाकी. वन प्लस टू तीन गुणाचो इशारो पंचांच्या माध्यमातून इलो आणि जर्सी नंबर तीन लगेच शेवटच्या तीन मिनिटाचो इशारो पंच पंचांच्या माध्यमातून इलो. समोर ब्लॉक आणि त्यानंतर मिडलाईन क्रॉस, त्या मिडलाईन क्रॉस केली गेली रेडरच्या माध्यमातून. पंचांनी खळवटू घेतल्यानी
कृपया पंचांशी कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नाहीये. मी सर्व खेळाडूंना नम्र विनंती करतो.
पंचांनी खळवटू घेतल्यानी कमाल धमाल बेस बेमिसाल खेळ मैदानावरती आणि त्यानंतर डिफेन्स मध्ये अडकलेलो हो खेळ रेडर मैदानावरती भूगावलो. गुणसंख्या एकोणीस अठरा. दोन मिनिटाचो इशारो, एका गुणाची आघाडी. सुपर टॅकल ऑन असा, जर रेडरला जकडला गेला तर एकापेक्षा दोन गुण गावतले. बघूच लागतला. निर्धारित तीस सेकंदांचो अवधी ह्यो समाप्तीच्या दिशेन माघारी परतण्याचो देखील इरादो रावतलो रेडरचो. माघारी परतलो रेडर आणि त्यानंतर गुणसंख्या जयसते एकोणीस अठरा एक आणि अठरा एकोणीस. टाइम आउट. धमाल आपण बघलो. आता मात्र या रेड वरती कोणती कमाल करण्याचा प्रयत्न राहतलो ह्या मात्र बघूचा लागतला. किक करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून भोगावलो, डबल टाय आउट करण्याचा प्रयत्न, फसलो मैदानावरती आणि त्यानंतर एक गुण घेऊन रेडर माघारी परतलो. वीस अठरा, अठरा वीस. आता मात्र शेवटचे दोन खेळाडू बाकी असत. खावडी संघाच्या मैदानावरती पुन्हा एकदा रेडरची झालेली उचल बांगडी. डॅश मैदानावरती भूगावलो. पावळ्याचा पाणी पाच टाक डायरेक्ट चंद्रार डॅश मैदानावरती आणि गुणसंख्या पुन्हा एकदा शेवटच्या काही सेकंदांचो, शेवटच्या साठ सेकंदांचो, शेवटच्या मिनिटाचो इशारा होईल पंचांच्या माध्यमातून. अठरा चोवीस, चोवीस अठरा असो गुणफलक, सहा गुणांची आघाडी, एक मल्टी पॉइंट रेडची आवश्यकता असलेली. पुन्हा एकदा पंचांचो इशारा येतो, अजून बाकी दोन गुणांचो दोन गुणांचो इशारा येतो पंचांच्या माध्यमातून आणि गुणसंख्या वीस चोवीस. आता मात्र चार गुणांची आघाडी. जर्सी नंबर तीन चो पट्टू मिड लाईन जवळ दिसता आपल्या एक सगळं डिफेन्स वॉक लाईन जवळ दिसता. वॉक लाईन न पार करू देण्याचो इरादो डिफेन्स, मात्र रेडर चांगल्या प्रकारचा प्रदर्शन या रेडरच्या माध्यमातून होऊ गावला या मॅच मध्ये. शेवटच्या दहा सेकंदाचो बजर वाजता मैदानावरती पुन्हा एकदा सक्सेसफुल पॉवरफुल ब्युटिफुल टॅकल मैदानावरती होऊ गावलो. अजून एक जर्सी नंबर तीन ची झालेली ऐन मौक्याच्या क्षणी उचल बांगडी आणि गुणसंख्या एकवीस चोवीस. जर्सी नंबर आठ, एक मल्टी पॉइंट रेडची आवश्यकता असली, एक मल्टी पॉइंट रेड, एक नाकार मुटको मारूचो लागतो समोरच्या संघार. पुन्हा एकदा सामना झाला समाप्त. मैदानावरती शेवटची रेड एमटी झाली आणि त्यानंतर एकवीस चोवीस ह्यो फायनल गुणफलक मैदानावर.